नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आलेले आहेत ज्येष्ठ पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेला महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. उद्या ज्येष्ठ पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला vatpornima असं म्हटलं जातं. हा दिवस सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया संपूर्ण दिवस व्रत करून वटवृक्षाची पूजा करत असतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि प्रगतीसाठी प्रार्थना करत असतात. म्हणून हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी आपण विशेष काही प्रभावी सेवा आणि उपाय करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने रात्रीतून आपलं नशीब बदलून जाईल. आयुष्यात आपल्याला कधीही धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट अडचणी येणार नाहीत. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करत असतो. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. तिची उपासना उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची सुद्धा सेवा उपासना जी आहे तर ती करत असतो. नेहमी अन्नपूर्णा मातेचा वास हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये असावा. आपल्या घरात कधीही धनधान्य संपत्ती ही कमी पडू नये यासाठी आपण ही पूजा जी आहे तर ती करत असतो. ही पूजा आपण कशा पद्धतीने करत असतो तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये जो गॅस असतो तर त्या गॅसची आपण या दिवशी पूजा करत असतो. परंतु पहा, आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असतेच. प्रत्येक घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते. असं एकही घर नसेल की त्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नसेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये एक परंपरा आहे, जेव्हा मुलीचं लग्न होऊन मुलगी सासरी जाते तेव्हा ती मुलगी सासरी जाताना त्या मुलीचे आई वडील त्या मुलीला अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि गणपतीची मूर्ती जी आहेत तर त्या मुलीसोबत देत असतात, जेणेकरून मुलगी ज्या घरी जाणार आहे त्या घरावरती कुठलेही वाईट संकट अडचणी या येऊ नये म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती दिली जाते.
आणि सोबतच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही दिल्याने असं म्हटलं जातं की ती मुलगी ज्या घरामध्ये विवाह करून जाणार आहे त्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेच्या रूपात जावी, जेणेकरून त्या घरामध्ये कधीही अन्नधान्य, संपत्ती, पैसा जो आहे तर तो कमी पडणार नाही. म्हणून त्या मुलीला या दोन मूर्त्या ज्या आहेत तर त्यासोबत दिल्या जातात. इतकं महत्त्व अन्नपूर्णा मातेला दिलं जातं. आणि जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती आपण काही या अन्नपूर्णा मातेवर सेवा जर केल्या तर नक्कीच आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता जी आहे तर ती आपल्याला भासत नाही. पहा, आपण खास करून सर्व देवतांची सेवा करतो, परंतु अन्नपूर्णा मातेची सेवा आपल्याकडनं जास्त काही होत नाही. म्हणून जेव्हा पौर्णिमा असते तर त्या तिथीवरती आपण अन्नपूर्णा मातेसाठी सुद्धा काही सेवा ज्या आहेत तर त्या करायला हव्या. तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर ना तुमचं स्नान वगैरे करून झाल्यानंतर ना तुम्ही जेव्हा तुमच्या देवघरातली पूजा करणार आहे त्याचवेळी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा तुम्ही संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु सकाळी सकाळी हा उपाय करण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करा. देवघरातली पूजा करून झाली की तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघराची सुद्धा पूजा करायची आहे. ज्या गॅसवरती, ज्या किचन ओट्यावरती आपण स्वयंपाक बनवतो, अन्न शिजवतो, तर त्या गॅसवरती तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप या तीन वस्तू मिक्स करून स्वस्तिक काढायचं आहेत. त्या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत आणि दिवा हा प्रज्वलित करून तुम्हाला त्या गॅसला ओवाळून घ्यायचा आहे. आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्यावरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पुसल्यानंतर ना एक वाटी घ्यायची आहे, खोलगट वाटी असेल अशी तुम्हाला एक खोलगट वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आणि त्या कुंकवावरती तुम्हाला एक रुपयाचा एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अखंड अक्षर आहे तर त्या एका मूठभर साईडला काढायच्या आहेत. अखंड जे कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसतात असे अखंड तांदूळ जे आहेत तर ते मूठभर तुम्हाला साईडला काढायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि बसून तुम्हाला ते तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला अन्नपूर्णा मातेवरती अर्पण करायचे आहेत. अर्पण करताना तुम्ही पाचही बोटांनी अर्पण करू शकता किंवा उजव्या हाताचं आपलं जे मोठं बोट असतं त्याचबरोबर करंगळीजवळचं बोट, अनामिका आणि अंगठा या तीन बोटांनी सुद्धा हे तांदूळ तुम्ही अर्पण करू शकता. अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि हे तांदूळ तुम्हाला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहेत. आता अर्पण करताना पहा, तुम्हाला इतके तांदूळ अर्पण करायचे आहेत की तिच्या पूर्ण खांद्यांपर्यंत येतील, फक्त वरती मूर्तीचा तोंड जे आहे तर तेच दिसेल एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत.
संपूर्ण मूर्ती जी आहे तर ती तांदळामध्ये डुबेल एवढे तुम्हाला तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यानंतर ना तुम्हाला अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावायचं आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची एक वस्तू अर्पण करायची आहे ती म्हणजे धने. जी धनं आपण मसाल्यामध्ये वापरतो तर त्यातले थोडेसे धनं तुम्हाला घ्यायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहेत. अशी ही सेवा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायची आहेत. आता तुमचा हा उपाय करून झाला की दोन्ही हात जोडून माता अन्नपूर्णेला प्रार्थना करायची आहेत की तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्य वाया जाऊ नये. जे अन्नधान्य तुम्ही खातात त्यातून कुठलीही बाधा आपल्या कुटुंबाला होणार नाही, कुटुंबावर कधीही वाईट संकट येऊ नये, घरामध्ये नेहमी पैसा संपत्ती ही टिकून राहावी अशी मनोभावाने प्रार्थना करायची. आणि यानंतर ती अन्नपूर्णा मातेची जी वाटी आहे, ज्या वाटीमध्ये आपण मूर्ती ठेवलेली आहे तर ती वाटी तुम्हाला उचलून उद्याचा संपूर्ण दिवस तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. स्वयंपाकघरामध्ये ठेवताना जी आग्नेय दिशा असते तर त्या दिशेला तुम्ही ही मूर्ती ठेवू शकता किंवा उत्तर दिशेला सुद्धा तुम्ही ही मूर्ती ठेवू शकता. जर तुमच्या घरातली जी मूर्ती आहे ती अगोदरच तांदळामध्ये असेल तर ते तांदूळ जे आहे तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि नवीन तांदूळ जे आहे ते तुम्हाला या मूर्तीवरती अर्पण करायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही मूर्ती तिथून उचलून घ्यायची आहेत. जी फुलं आहेत तर ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत आणि जे तांदूळ आहे तर त्यातले काही तांदूळ तुम्हाला नेहमी ज्या वाटीमध्ये किंवा जिथे तुम्ही मूर्ती ठेवता तर तिथे त्यातले काही तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला ही मूर्ती स्थापित करून आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहेत. बाकीचे तांदूळ हे तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने उद्या आपल्याला ही सेवा जी आहे तर ती करायची आहेत किंवा तुम्ही याला उपाय देखील म्हणू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.